नागपूर शहरातल्या अनधिकृत जवळपास पंधराशे धार्मिक स्थळांवरती कारवाई सुरू आहे आणि नागरिक मोठ्या संख्येनं आंदोलन करतात. नागपूरमध्ये रिंग रोड पाहू शकतो की लोक रिंग रोडवरती आले आणि रिंग रोड जाम केलेला आहे. आतापर्यंत जवळपास दोनशे तीस धार्मिक स्थळं जी आहे ती तोडण्यात आलेली आहे आणि रोज हे काम सुरू आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की नागरिक आक्रमक झाले आहे. हा रिंग रोड आहे आणि रिंग रोडवरती लोक पाहू शकतो की आपण आक्रमक पद्धतीनं या ठिकाणी रोड जाम केलेला आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं धार्मिक स्थळांवरती हातोडा चालवण्याचं काम सुरू आहे त्यामुळे विरोध जे आहे ते लोक करतायत. त्यामुळे रिंग रोडवरती मोठ्या संख्येनं लोक उपस्थित झालेले आहेत आणि रिंग रोडवरती लोक जे आहेत त्यांनी रिंग रोड जाम केलेला आहे. त्यामुळे दोन ते तीन किलोमीटरपर्यंत रांगा ज्या आहेत त्या लागल्या आहेत. काही लोक आपल्यासोबत त्यांना विचारूया की ज्या पद्धतीने आंदोलन केलं जात आहे आणि मूळ त्यांची भावना काय आणि ज्या पद्धतीने आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे. सर, सर काय सांगाल, ज्या हे मॅडम हे सांगा, आंदोलन केलं जात आहे, काय भावना तुमच्या,
मंदिर वाचवायचं आम्हाला. इतक्या वर्षाचं मंदिर आहे, ते श्रद्धेने केलेलं आहे, तर ते वाचवायचं आम्हाला.
आमच्या भावना आहे की ज्येष्ठ नागरिकांनी बसावं कुठे, त्यांनी आपला विरंगुळा कुठे करावा. तुम्ही रोडवरची पब्लिकला जे त्रास होणार ते मंदिर तोडा ना तुम्ही, त्याच्याबद्दल आमचं ना नाही आहे जे पण आतमध्ये ज्येष्ठ नागरिकांनी बसावं कुठे, एका ठिकाणी जमावं कुठे, आम्ही आपल्या भावना कुठे व्यक्त करावं.
काय सांगाल तुम्ही?
कॉर्पोरेशननी चुकीची यादी दिली आहे, ती रिवाईज यादी द्यावी आणि रिवाईज ॲफिडेविट कोर्टात सादर करावं, कारण त्याच्याशिवाय काही होणार नाही. कोर्ट जर करत नाही याला कॉर्पोरेशन जबाबदार आहे. कॉर्पोरेशनने रिवाईज लिस्ट करावी. विनाकारण सगळ्या मंदिराचं नाव त्याच्यात टाकून दिलं.
ना नागपूरच्या रिंग रोडवरती मोठ्या संख्येनं लोक जे आहेत रस्त्यावरती आले आणि हा हायवे जो आहे हा हायवे सुद्धा नागरिकांनी बंद पडला आहे. त्यामुळे आता गेल्या काही दिवसापासून जवळपास तेराशे धार्मिक स्थळं जे आहेत ते धार्मिक स्थळ यादी तयार करण्यात आली आणि दोनशे तीस धार्मिक स्थळं जे आहे ते पाडण्यात आली आहे. त्यामुळे विरोध जो आहे तो केला जातो आहे. व्हिडिओ प्रशांत मोहिते सह प्रवीण मुधोळकर, news eighteen Lokmat, Nagpur.